येडगाव प्राथमिक केंद्रामार्फत येडेश्वर विद्यालयातील अठ्ठ्याहत्तर मुलींचे रक्तातील हिमोग्लोबिनची तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर सुप्रिया घोलप, सामुदाय आरोग्य अधिकारी येडगाव, आरोग्य सेवक सौरभ राठोड, आशा सेविका चैत्राली जाधव, निर्मला नेहरकर, कांचन लांडगे, मदतनीस पूजा गावडे तसेच येडेश्वर मंदिराचे ज्येष्ठ शिक्षक सोपान वामन सर, मारुती जाधव सर, शिवसेना नेते समीर भाऊ गावडे, किल्ले शिवनेरीचे संपादक आकाश गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. ज्या मुलींना हिमोग्लोबिन कमी आहे त्या मुलींना फॉलिक ॲसिड व मल्टीव्हिटॅमिन्सच्या गोळ्यांचे वाटप करण्यात आले. जास्तीत जास्त किशोरावस्थेतील मुलींपर्यंत हा उपक्रम न्यायचा आमचा मानस आहे, असे डॉक्टर घोलप म्हणाल्या. त्याचबरोबर खाजगी शाळा या उपक्रमाला दुजोरा देतात असेही त्या म्हणाल्या. Bureau reporter, Kille Shivneri news.
Madam, काय उपक्रम आहे?
आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे साधारण नवरात्रीच्या दरम्यान स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत शून्य ते एकोणपन्नास वर्ष वयाच्या सर्व महिलांची आरोग्य तपासणी, त्याच्यामध्ये बी पी, शुगर, किशोरवयीन मुलींची तपासणी, गरोदर मातांची तपासणी, स्तनदा मातांची तपासणी, लहान मुलांचं लसीकरण, त्याचप्रमाणे कर्करोग स्त्रियांची कर्करोगाची तपासणी इत्यादी तपासण्या करण्यात येणार आहेत. अभियान उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि जे राज्य शासनाचे दवाखाने आहेत, ग्रामीण रुग्णालय, अशा सर्व शासकीय दवाखान्यांमध्ये राबवण्यात येणार आहेत. तर जास्तीत जास्त महिलांनी या सुविधेचा लाभ करून घ्यावा. आज आपल्या उपकेंद्रामध्ये या अभियानांतर्गत येडेश्वर महाविद्यालय येथील किशोरवयीन मुलींची आपण रक्त तपासणी करत आहोत. त्याच्यामध्ये मुलींचा आपण एच बी चेक करत आहोत, वजन उंची चेक करत आहोत.
धन्यवाद.